नमस्कार मित्रांनो, मी एस आर टी शेतकरी पवन वाघ, राहणार सावळी, तालुका जिल्हा बुलढाणा. आपला त्र्याण्णव झिरो पाचचा प्लॉट आहे मित्रांनो हा एस आर टीवर घेतलेला. आज रोजी या प्लॉटले ब्याण्णव दिवस झाले. पंच्याण्णव दिवसाची व्हेरायटी पण अजून काही हार्वेस्टिंगला आलेली नाही. बघा मित्रांनो माल त्र्याण्णव झिरो पाच. बघा शेंगा. एस आर टी शेती. बघा मित्रांनो माल. जादा पाऊस असल्यामुळे थोडी लेट होती व्हेरायटी काढायला. बघा, बिलकुल सारखा माल आहे मित्रांनो हा. बघा बघा, अजून तर मला असं वाटते की दहा ते पंधरा दिवस घेती व्हेरायटी. बघा माल त्र्याण्णव झिरो पाच आर्ली व्हेरायटी. बघा.